गैरसोयीच्या परिस्थितीचे स्वागत करा, त्रासदायक अनुभवांशी जुळवून घ्या, स्वस्थ रहा. हे सगळं अवघड असणारच आहे, पण एखादं स्वप्न वास्तवात आणण्यासाठी चुकवावी लागणारी ही लहानशी किंमत आहे. Thirty days change your habits change your life या पुस्तकातलं हे वाक्य आहे. या पुस्तकाची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. ॲमेझॉनवरून जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या लिंक थ्रू ऑर्डर करू शकता. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आपण ना बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी ठरवतो, पण रोज आपल्या दिनचर्येत लहान लहान वेगवेगळ्या अशा घटना घडतात की ठरलेल्या गोष्टी साध्य करणं अवघड होऊन बसतं. आणि ह्या सगळ्यामुळे ना आपली गैरसोय होते, त्रास होतो, प्रचंड चिडचिड होते. आपण इतरांना दोष देतो, इतर लोक आपल्याला दोष देतात आणि ह्या सगळ्यामध्ये रडत खडत का होईना आपण बदलांना सामोरं जातो आणि ज्या गोष्टी ठरवलेल्या असतात त्या मागे पडत जातात. त्या पूर्ण करण्याची इच्छासुद्धा हळूहळू नाहीशी होते. बऱ्याच काळ लोटतो आणि मग आपल्याला जाणवतं की आपण काहीच प्रयत्न केले नाहीत. आणि जेव्हा आपल्याला हे जाणवतं तेव्हाही आपण काहीच न करता फक्त आठवत राहतो की मी ते का करू शकले नाही. पण आता वेळ आहे हे सर्व विचार थांबवून प्रत्यक्ष कृती करण्याची. रोज ठरवलेल्या गोष्टी करण्यासाठी अडथळे येतील, पण आपल्याला कितीही त्रास झाला तरी जे आपण ठरवलंय ते करायचंच. ज्यांच्यामुळे आपल्याला त्रास होतो, ठरवलेल्या गोष्टी करता येत नाहीत, त्यांना माफ करायचं, त्या परिस्थितींना स्वीकारायचं आणि लगेचच कामाला लागायचं. आपल्या कामात अडथळे आणणाऱ्या लोकांना जेव्हा आपण माफ करतो आणि अशा परिस्थितींचा आपण स्वीकार करतो, त्यावेळेला होणाऱ्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी आपण पहिलं पाऊल उचलतो आणि ह्या पाऊलामुळे आपला त्रास कमी तर होतोच, पण ठरवलेल्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा आपल्याला बळ मिळतं. नाहीतर उगाचच आपण त्या परिस्थितीमध्ये किंवा त्या माणसांमध्ये अडकून पडलेलो असतो, जिथे थांबायची किंवा जिथे अडकायची काहीच गरज नसते. ठरवलेली गोष्ट जर घडत नसेल तर त्यासाठी थोडंसं अस्वस्थ असणं चांगलं आहे, पण त्या अस्वस्थतेमधून बाहेर पडून त्या परिस्थितीमधून मार्ग काढून ती गोष्ट पूर्ण करणंही तितकंच गरजेचं आहे. मुहम्मद अली यांचं एक वाक्य आहे, होकारात्मक विधाने पुन्हा पुन्हा घोळवण्यातून विश्वास निर्माण होतो आणि हा विश्वास दृढ झाला की मग हवं ते घडू लागतं. म्हणूनच एखादं काम करणं अशक्य आहे असं म्हणण्यापेक्षा कितीही अडचणी आल्या तरी मी हे काम करणारच असं म्हणायला सुरुवात करायची. जर ठरवलेली गोष्ट पूर्ण करायची असेल तर कितीही अडचणी आल्या तरीही त्यातूनही मी ही गोष्ट कशी करू शकते ह्याचा विचार केला की दहा ठरवलेल्या गोष्टींपैकी आठ तरी गोष्टी नक्कीच केल्या जातात. कोणत्याही गोष्टी ठरवतानाच त्या करणं शक्य आहे का, ते वातावरण योग्य आहे का हे सगळं बघूनच ठरवायचं. हां, पण जर वातावरण अयोग्य असेल किंवा आपल्याला हवंय ते जर करणं शक्य नसेल तर मग ती गोष्ट ठरवायचीच नाही असं करायचं का? तर अजिबात नाही. ती गोष्ट तर आपल्याला करायचीच आहे, पण आपण ज्या वातावरणामध्ये आहोत त्या वातावरणात कोणत्या पद्धतीने ती गोष्ट आपण करू शकतो ह्याचा थोडासा अभ्यास करायचा आणि मग ती गोष्ट ठरवायची, जेणेकरून आपल्या वाट्याला फार अडचणी येणार नाहीत आणि मग ठरवलेल्या गोष्टी साध्य करणं सोपं जाईल. ठरवलेल्या गोष्टी मी पूर्ण करणार हा अट्टहास ठेवायचा. दिवसातून सतत स्वतःला सांगत राहायचं, स्वतःला आठवण करून द्यायची की मला आज काय करायचंय, जे करायचं आहे त्याचा विसर पाडायचा नाही. तुम्हाला माहिती आहे का की प्रत्येक येणाऱ्या समस्येतून शिकण्यासारखं खूप असतं. पुढच्या नापसंत परिस्थितीमध्ये आपण कसं वागलं पाहिजे याचा थोडाफार धडा आपल्याला आत्ताच्या नापसंत परिस्थितीमधून शिकायला मिळतं. आपल्याकडून आत्ता कोणती चूक घडत आहे, ती पुन्हा कशी घडणार नाही याबद्दल अभ्यास कमी पडला तरीही ठरवलेल्या गोष्टी करणं अवघड होतं. बऱ्याचदा आर्थिक गणित चुकतं, कधी भावनांचं चुकतं तर कधी वेळेचं गणित चुकतं. एकीकडे असं वाटत राहतं की काही ठरवायचंच नाही, कारण तसं होतच नाही. पण मग त्याने आपण काय करतो ह्याचं आपल्याला भानच राहणार नाही ना. म्हणूनच ठरवणंही तितकंच गरजेचं आहे आणि ठरवलेल्या गोष्टींपैकी काही गोष्टी होणार नाहीत आणि काही गोष्टी कराव्याच लागणार आहेत हे स्वीकारणंही तितकंच गरजेचं आहे. ह्यावेळी ठरवलेली गोष्ट नाही पूर्ण झाली हरकत नाही, पुढच्या वेळी ती कशी पूर्ण करायची याचं ज्ञान आता मिळालंय, त्याचा वापर पुढच्या वेळी शस्त्र म्हणून करायचा. नेपोलियन हिल यांचं एक वाक्य तुम्हाला सांगते. प्रत्येक प्रतिकूलतेत, प्रत्येक अपयशात, प्रत्येक हृदयभंगात एका तेवढ्याच किंवा त्याहून मोठ्या फायद्याचं बीज लपलेलं असतं. त्यामुळे ठरवलेल्या गोष्टी करण्यात अपयश आलं तर खचून जायचं नाही, थांबायचं, विचार करायचा की ही परिस्थिती आपल्यावर का आली आहे आणि आता ह्यामध्ये आपण काय करू शकतो. कधीकधी ठरवलेल्या गोष्टी बदलाव्या लागतात, त्यांचं पुन्हा पुन्हा नियोजन करावं लागतं. कधी वेळ बदलावी लागते तर कधी ती गोष्ट करण्याची पद्धत. सतत वेगवेगळे प्रयोग करत राहणं गरजेचं असतं आणि त्यामुळे आयुष्यात मजासुद्धा येते, एक वेगळेपण येतं आपल्या जगण्याला. कधी कधी तर आपल्याला जे करायचं आहे ते करता करता त्यातून वेगळंच काही घडतं. हां, मग ते कधी सकारात्मक असेल तर कधी नकारात्मकही असू शकतं. घडलेली गोष्ट जर सकारात्मक असेल तर हरकत नाही, पण जर नकारात्मक असेल तर तर काय, सामोरं जायचं. अशाही गोष्टी घडणार हे स्वीकारणंही तितकंच गरजेचं आहे आणि आपण ते स्वीकारत नाही म्हणून आपल्याला त्रास होतो.
थोडक्यात जर सांगायचं झालं तर काय करायचं आहे याची स्वतःला सतत आठवण करून देणे, त्या गोष्टी करत राहणे आणि करतच राहणे. सोबतच काहीही झालं तरी मी आज हे करणारच हा ॲटिट्यूड ठेवणे.
अगदी शंभर टक्के प्रयत्न करूनही जर एखादी गोष्ट नाहीच झाली तर त्याचा स्वीकार करून नियोजनात थोडे बदल करायचे, पण हार मात्र मानायची नाही. आतापर्यंत तुम्ही ठरवलेल्या गोष्टी का होत नाहीत याचा अंदाज तर तुम्हाला आलेलाच असेल ना? मग त्या अंदाजानुसार थोडेफार बदल करून पहा. आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करा आणि हो, हा विश्वास ठेवा की काहीही झालं तरी तुम्ही ती गोष्ट करणारच आहात, तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. हां, मग दहापैकी आठ गोष्टीच होतील, दोन गोष्टी होणार नाहीत, त्या पुढच्या वेळी करा, पण करा जरूर. बाकी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आपण लवकरच अशाच एका वेगळ्या विषयासोबत व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा तुम्हाला समजेल, तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बाय.